महिलांच्या उन्नती, हक्क आणि संघर्षासाठी एक व्यासपीठ म्हणून जागतिक महिला दिनाच्या पूर्वसंध्येला मुरबाड शहरातील क्रांतीवीर हिराजी गोमाजी पाटील सभागृहामध्ये सामाजिक व शैक्षणिक संस्था सावली या संस्थेचा उद्घाटन सोहळा काल मोठ्या थाटामाटात संपन्न झाला. या कार्यक्रमासाठी प्रमुख मान्यवर म्हणून अवनी मतिमंद विद्यालय माळ या शाळेच्या संस्थापिका प्रतिभा इरक शेट्टी तसेच राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे मुरबाड तालुका अध्यक्ष चेतनसिंह पवार, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे मुरबाड तालुका अध्यक्ष दिनेश उघडे, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया महिला आघाडी मुरबाड तालुका अध्यक्षा सुरेखा खो, भाजपा अनुसूचित जाती मुरबाड तालुका अध्यक्ष अण्णा साळवे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गट मुरबाड तालुका अध्यक्ष दीपक वाघचौडे, मुरबाड नगरपंचायतीचे माजी नगरसेवक रवींद्र देसले, कुडवली ग्रामपंचायत सदस्य अरुणा सासे, प्रीती शीद, सामाजिक कार्यकर्ते तुकाराम सासे, सेवा संस्थेच्या पदाधिकारी पत्रकार प्रकाश जाधव आदी मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी अवनी मतिमंद विद्यालयाच्या अध्यक्षा प्रतिभा इरकशेट्टी या होत्या. सावली सामाजिक व शैक्षणिक संस्था उद्घाटन सोहळ्याच्या कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलन आणि प्रतिमा पूजन करून करण्यात आली. यावेळी मान्यवरांच्या हस्ते मंचावर सावली या संस्थेच्या नामफलकाचे अनावरण करण्यात आले. यावेळी उपस्थित सर्व मान्यवरांचा सावली संस्थेच्या अध्यक्ष तथा कुडवली ग्रामपंचायत सदस्या रेणुका विलास माळवे तसेच सचिव अर्चना प्रवीण रातांबे आणि पदाधिकारी यांच्या हस्ते शाल, गुलाबपुष्प आणि तुळस वृंदावन देऊन स्वागत करण्यात आले. या सोहळ्याचे प्रास्ताविक सावली संस्थेच्या अध्यक्षा रेणुका विलास माळवे यांनी केले. या कार्यक्रमामध्ये उपस्थित मान्यवरांनी सावली संस्थेच्या भावी वाटचालीला शुभेच्छा दिल्या. सावली या सामाजिक व शैक्षणिक संस्थेचा उद्घाटन सोहळा यशस्वी करण्यासाठी सावली संस्थेच्या सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्या यांनी अथक परिश्रम घेतले. आठ मार्च जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून मुरबाडमध्ये सावली या संस्थेचा शुभारंभ संपन्न झाला. यावेळी केटीव्ही न्यूजशी बोलताना सावली संस्थेच्या अध्यक्षा रेणुका विलास माळवे यांनी राज्यभरातील सर्व महिला माता भगिनींना जागतिक महिला दिनाच्या शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमाचे सूत्रसंचलन भरत दळवी यांनी केले.
नव्या युगाची नवीन महिला गाईन नवीन गाणी, मीन दासी मीन देवता जगेल माणूस म्हणून. खरं तर उद्या आठ मार्च आहे, जागतिक महिला दिन आहे आणि त्याच्याच पूर्वसंध्येला आज मुरबाड शहरात रेणुकाताई विलास माळवे यांच्या नेतृत्वाखाली सावली नावाच्या सामाजिक आणि शैक्षणिक महिला संस्थेचं उद्घाटन झालेलं आहे. महिलांचं सबलीकरण झालं पाहिजे, सक्षमीकरण झालं पाहिजे, महिलांना रोजगार मिळाला पाहिजे, महिलांच्या अन्यायाला वाचा फोडली गेली पाहिजे.
आणि खऱ्या अर्थानं महिलांसाठी काम केलं पाहिजे या दृष्टिकोनातून रेणुकाताई विलास मालवे आणि त्यांच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी मुरबाड शहरात आज सावली नावाची संस्था सुरू केलेली आहे. आपल्या सोबत आहेत रेणुकाताई विलास मालवे. ताई, प्रथमतः आपलं के टी व्ही न्यूजच्या वतीनं मनापासून अभिनंदन. एक मोठं पाऊल आपण खऱ्या अर्थाने उचललेलं आहे आणि महिलांसाठी आपण सावली नावाची संस्था आज राज्यस्तरावर सुरू केलेली आहे. काय सांगाल, कशा प्रकारे आपण ही संस्था स्थापन केलेली आहे, त्यामागचा उद्देश काय, त्याचं महत्त्व काय असणार आहे आणि भविष्यात कसं काम असेल, काय सांगाल?
नमस्कार, मी रेणुका विलास माळवे, सावली सामाजिक व शैक्षणिक संस्थे संस्थेची संस्थापक अध्यक्ष. आज अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत सावली सामाजिक व शैक्षणिक संस्थेच्या उद्घाटनाचा सोहळा पार पडलेला आहे. खूप दिवसापासून मनात होते की महिलांसाठी एक स्वतंत्र विचारांचे व्यासपीठ असावे आणि यासाठी माझ्या सहकाऱ्यांना सोबत घेऊन या सावली आणि सामाजिक संस्थेची मी स्थापना केलेली आहे. या संस्थेच्या माध्यमातून विविध उपक्रम समाजात राबवून आणि जाणीवजागृती करण्याचा आमचा मानस आहे. मा महिलांच्या अनेक समस्या, अनेक अडचणी, आरोग्याविषयी काही प्रश्न असतील हे सोडवण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. येणाऱ्या काळात गोरगरीब मुले, महिला यांच्यासोबत त्यांची जी सावली असते त्या सावलीप्रमाणेच ही सावली संस्था देखील त्यांच्यासोबत असेल असे त्यांना वाटावे असे आम्ही कार्य करणार आहोत. ही संस्था तालुक्यातून जिल्ह्यापर्यंत आणि जिल्ह्यातून राज्य पातळीपर्यंत पोहोचवण्याचा आमचा निर्धार आहे आणि त्यासाठी आम्ही सर्व सहकारी, सर्व पदाधिकारी प्रयत्नशील राहू. उद्या महिला जागतिक दिन आहे. माझ्या सर्व राज्यातील महिला भगिनींना मी जागतिक महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देते. धन्यवाद.
या ठिकाणी राज्यातल्या सगळ्या महिलांना सावली संस्थेच्या वतीनं जागतिक महिला दिनाच्या सुद्धा शुभेच्छा दिलेल्या आहेत आणि त्याच्याच पूर्वसंध्येला आज मुरबाड तालुक्यासाठी, ठाणे जिल्ह्यासाठी आणि राज्यासाठी सावली नावाची संस्था रेणुकाताई विलास मालवे, ज्या कुडवली ग्रामपंचायतीच्या सदस्य आहेत, त्यांच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने सुरू झालेली आहे आणि महिलांना फार मोठी भेट, जागतिक महिला दिनाची फार मोठी भेट त्यांनी या ठिकाणी दिलेली आहे. धन्यवाद. के टी व्ही न्यूज प्रतिनिधी, मुरबाड तालुका, भरत दळवी.
Video reporter Bharat Dalvi, K T V news, Murbad.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक nine eight three three two three five zero double one. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या के टी व्ही न्यूजच्या ईमेल I डीवर देखील संपर्क करता येईल.